आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी विठ्ठल माझा विठ्ठल माझा मे विठ्ठलाचा ज्ञानोबा माऊली तुकारामांचा गजर भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवून देणारे हवप तुकाराम बाबा महाराज यांच्या दिव्य सानिध्यात चैत्रवारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भुयार ते पंढरपूर पायी दिंडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडे बाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे बाबा महाराज यांनी दोन हजार सतरामध्ये चैत्रवारीला पायी दिंडी सुरू केली चार एप्रिलला चिखलगी भुयार मठापासून निघालेली पायी दिंडी जाळल्याळ गुंजेगाव मार्गे सोमवारी रात्री पंढरपूरमध्ये झाली या दिंडीत श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पंधरा लाखाच्या सागवाणी रथाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आकर्षक सजवलेल्या या रथात पालखी होती शांतीलाल चव्हाण या भाविकांनी श्री सव्वा किलो चांदीच्या पादुका अर्पण केल्या होत्या मंगळवारी सकाळी बागडे बाबांच्या रथाची नगर प्रदक्षिणा सुरू झाली या नगर प्रदक्षिणेत हजारो भाविक विठूनामाचा गजर करत सहभागी झाले होते पालखेतील चांदीच्या पादुकास चंद्रभागा नदीत स्नान घालण्यात आले यावेळी हवपतुकरम बाबा महाराज यांच्यासह हजारो भाविक व या शिस्तबद्ध दिंडीत सहभागी झाले होते दिंडी यशस्वी करण्यासाठी हबप पा, अमृत पाटील महाराज शांतीलाल चव्हाण नितीन पाटील दामाजी माळी जकप्पा धगे यशवंत पाटील अमृत पाटील वास्तुशास्त्र तज्ज्ञ सो सरिताताई लिंगायत व्यंकटेश रजपूत कृष्णा राजपूत पांडुरंग पांढरे परशुराम दरेकर दत्तात्रय चौगले औतळे महाराज राजू चौगले सिद्राया मोरे बसू बागेळी नवनाथ मेटकरी पिंटू मेढेदार संगन्ना हातळी संतोष चेळेकर सतीश कराजेगी अप्पू मलाबादी ऋषिकेश दोरकर शिवराज मेहदर गंगैया स्वामी चन्नप्पा आवटे यांनी परिश्रम घेतले yeah, abi videolarını hazırladım abi abi bu どうなんだ जय जय राम लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा